वैजापूर तालुक्यातील अव्वलगाव येथे जुन्या भांडणाच्या वादातून मारहाण करीत बंदुकीचा धाक दाखवत घरातून सात तोळे सोने व दोन लाख रुपये रोख रक्कम असा ऐवज बळजबरीने घेऊन गेल्याप्रकरणी चाळीस जणांविरोधात शनिवारी सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास विरगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात ज्ञानेश्वर सुदाम उगले वय तेहतीस वर्षे राहणार अव्वलगाव यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शुक्रवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास संदीप विजय वाघमारे राहणार खंडाळा तालुका श्रीरामपूर, साजिद शेख राहणार भामाठाण तालुका श्रीरामपूर व अन्य अनोळखी अडोतीस जणांनी फिर्यादी यांच्या राहत्या घरात घुसून मागील भांडणाच्या कारणावरून गुन्हा दाखल केला म्हणून फिर्यादी व गणेश कारभारी उगले यांना शिवीगाळ करत लोखंडी पाईपने मारहाण केली व बंदुकीचा धाक दाखवून घरातील सात तोळे सोने व रोख रक्कम दोन लाख रुपये घरातून काढून घेऊन गेले. या प्रकरणात या चाळीस जणांविरोधात विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज पाटील हे करीत आहेत. यातील जुन्या दाखल गुन्ह्याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार संदीप वाघमारे राहणार खंडाळा तालुका श्रीरामपूर व सादिक शेख राहणार भामठाण तालुका श्रीरामपूर यांनी साथीदारांसह या अगोदर बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश कारभारी उगले हे चुलत्यासह शेतात मोटार चालू करण्यासाठी गेलेले असताना त्यांना इथे शेती करायची नाही, आम्हाला येथून वाळू वाहतूक करायची आहे असे म्हणत धमकावले होते. यावर गणेश यांनी ही त्यांची वडिलोपार्जित जमीन असून आम्ही येथे शेती करतो, तुम्ही येथे येऊन का धमकावतात असे म्हटल्याने येथील आरोपी संदीप वाघमारे व सादिक शेख यांनी साथीदारांच्या मदतीने त्यांना मारहाण केली होती. यात ते जखमी झाल्याने व त्यांच्या ताब्यातील रोख पंचवीस हजार व मोबाईल हिसकावल्या प्रकरणात विरगाव पोलिसात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील वाद हा शेतकऱ्याच्या जमिनीतून वाळू वाहतूक करू न दिल्याने झाला असल्याचे पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार दिसून येत आहे. वाळू माफियांच्या या गुंडगिरीला पोलीस आळा घालण्यात यशस्वी होतील का असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय.